गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
पथरोड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या पथरोड गावातीलच अंजनगाव महामार्गावर असणाऱ्या अतिथी धाब्यावरील एक कामगार मृतावस्थेत दिसून आल्याने एकच खळबळ उडाली. या मृत व्यक्तीची ओळख वाल्मिकपूर येथील रहिवासी संदीप ज्ञानेश्वर दामले अशी झाली. यानंतर ही हत्याच असावी असा संशय पोलिसांना आला. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास गतिमान करत या हत्येतील आरोपींना जेरबंद केले. मृतक संदीप हा अतिथी धाब्यावर काम करत होता. त्याच्यासोबत अन्य दोनही कामगार काम करत होते. त्यात त्याचा एक भाचाही होता. रात्री धाबा बंद झाल्यानंतर या तिघांनी जेवण केले आणि जेवण झाल्यावर कुठल्या तरी कारणावरून वाद झाला आणि वाद विकोपाला गेला. सगळ्या भाचानेच मामाची हत्या केली. रागाच्या भरात अंकुश इंगळे या भाच्याने मामा संदीप दामले यांची हत्या केली. यावेळी त्याचा साथीदार बोरगाव धर्माडे येथील गणेश कैलास सचान हा सुद्धा हजर होता. असा या दोघांनी पोलिसांना आपला कबुली जबाब दिल्यानंतर पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेत त्यांच्यावर तीनशे दोन कलम अन्वये गुन्हा दाखल करत ताब्यात घेतले. ही घटना होताच अंजनगाव उपविभागीय पोलीस अधिकारी ठाणेदार विनायक लंबे या घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची व त्या परिसरातील पाहणी करत या हॉटेलमधीलच दोघा कामगारांना ताब्यात घेऊन त्यांनीच हत्या केल्याची बाब तपासात उघड झाली आहे. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, पथरोड.
Audio Jungle.